हा, बारा पाटी दुसरीकडे.
ए चला पटकन घ्या ती, घ्या इकडं.
पाटी द्या, पाटी द्या, पाटी द्या, पाटी द्या, पाटी द्या. काय बोलूया?
त्यांचं काय चालू आहे की उन्हाच्या आधी उरका, पटा पटा पटा.
भरा तुमचे तुम्ही. हा.
ए आमच्या नादा लागू ना, आमच्या आम्ही इथं कशाला हाव की. ऊन बी लय पडाल भाई, उन्हामुळे त्रास होतोय बा पुन्हा माणसा. हे चल इकडे.
पैसे द्या मला,
काय करतो पैसे?
कॉलेजला जायचं.
काल येते ना.
संपला आज परीक्षा, फी मागा लागली.
होय, किती आहेत रे?
पाचशे.
दोनशे आहेत बघ मागाच्या गाडी भरलेलं. बाकीच तुला फोन पेवर पाठवतो मग.
बरं, पाठवा लवकर मला, पाठवा मला कॉलेजमध्ये घेत नाही.
हां, बरं बरं बरं, चालते चालते, पाठवतो. हां,
हां, एक जिरा जाईल.
देतो.
हो,
पैसे.
दोनशे देतो, र बाकीचं नंतर देतो.
असं करून दोन हजार रुपये उधारी झाली तुझी दादा.
दुपारनं पाचशे फोन पेला सोडतो आणि
जर त्यावेळेस असंच आहे तुझं सारखं.
नाही सोडतो की
बरं.
नाही नाही, फोन करा. हम्म, नाही हो.
धर मिठात आणि पैसे नाही.
बरं बरं, सांगा सांगा तेवढं द्यायला. बरं बरं, चालेल.
काय तर करून दुपारच्याला उधारी दे, नसेल तर कामाला ठेवणार आहे बघ तुला.
देतो देतो दुपारनं पाचशे देतो की.
नक्की दे बरं का.
हां.
आता काय करायचं? दुकानदार तर पैसे मागतोय, त्याला तर वरचे राहिलेले दीड हजार दिल्याशिवाय पर्याय नाही. त्याला दीड हजार दिले तर आपल्याला पण काय राहत नाहीत. आणि घरनं वडिलांकडून कसे पैसे घ्यायचे? वडिलांनी तर पाचशे दिलेत, तरी पण दुकानदार तर म्हणतोय आता नाही वरचे पैसे दिले तर कामाला ठेवेन. आता काय करावं, कसे पैसे घ्यायचे वडिलांकडून? लय मोठी अडचण आहे. दुकानदाराचे तर पैसे दिल्याशिवाय काय खैर नाही, नाही तर तो आपल्याला कामाला ठेवून घेतो. घरून तर पैसे घेतलेच पाहिजे, दुकानदाराचे कसे द्यायचे? दुकानदाराचे तर दिलेच पाहिजे.
कधी आला रे?
आत्ता चालू.
होय. अरे वा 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 वा, मग काय आज खुश खबर काय? आज एक मे होता ना, निकाल लागला असेल की तुझा पण.
परीक्षा फी मागा लागलीत सर.
होय, लय हळूच बोला ना मला जरा. काय कशाचे काय लोकांना काय बोललंय का?
नाही सरनी परीक्षा फी जास्ती सांगा लागलीत सर.
बरं, किती म्हणते ते आता? तुम्हाला सकाळी फोन पेवर दिलते की मी तुला?
तेवढ्यात भागत नाही म्हणते, दोन हजार द्या म्हणते.
अरे का सारखं. बरं ठीक आहे, असते शाळेचा खर्च बी असतोच, पण एकदाच बघा तरी विचारून, आपली एक तर अपदा असती.
पहिल्यांदा पाचशे म्हणली, नंतर दोन हजार म्हणा लागलेत आता.
होय हो बाळा, तू शिकला ना दोन हजार तुझ्यापेक्षा लय मोठं नाही तर मला. मी तू फक्त शिक, तू शिकून मोठा हो, चांगला साहेब हो, माझी एवढीच आशा आहे बाळा. ठीक आहे, आता उद्याच्याला काय करू बघू आता, पैसे कुठे मिळले तर ठीकच, नाही मिळले तर आईचं सोनं थोडं आहे ते घाण ठेवतो आणि मग तुला उद्या परीक्षा फी देतो बरं का बाळा, नाराज होऊ नको, देतो तुझी परीक्षा फी. हां, लय टेन्शन घेऊ नको, बघू काय होतंय, पण शिक्षणाला लागतोच पैसा, आता वरची महागाई वाढली ना. ठीक आहे, जा जेवण बिवण कर. जेवला का बाळा? जा जा जेव जेव.
नाही, जेवतो की आता.
काय करावं पोराला. ठीक आहे, करू आता काहीतरी बंदोबस्त पैशाचा, बघतो मीच आता काहीतरी.